आषाढी दिंडी मंडळ संस्थापक वैकुंठवासी गुरुवर्य हभप शिवाजी महाराज म्हात्रे यांची पस्तीस वर्षाची असलेली परंपरा काल्हेर ते श्री क्षेत्र आळंदी ते श्री क्षेत्र पंढरपूर आषाढी पायी दिंडी सोहळा पालखी अध्यक्ष छत्रपती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वैकुंठवासी दत्तात्रय म्हात्रे यांच्या निवासस्थानापासून ते श्री क्षेत्र पंढरपूर टाळ मृदुंगाच्या गजरात हरिनामाच्या जयघोषात काल्हेर श्री क्षेत्र ज्ञानेश्वर मंदिर येथे माऊलीचे दर्शन घेत आळंदी येथे प्रस्थान झाले. त्याप्रसंगी हभप कृष्णा म्हात्रे, हभप जयंता पाटील, हभप वामन भोईर, हभप काशीनाथ ठाकूर, हभप संजय म्हात्रे, हभप सुरेश पाटील यासह वारकरी सांप्रदायिक भक्तमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ना बघ, मला पहिले नमस्कार केला.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम,
तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, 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 उठता बैसता, चालता बोलता, उठता बैसता, चालता बोलता, उठता बैसता, चालता बोलता, उठता बैसता.
काढला कडनं आपण वारी निघाली आहे माऊलीची ते आणि माऊलींकडनं पंढरपूरला जाणार, त्याबद्दल आपण काय सांगताय?
पहिली गोष्ट सर्वांना रामकृष्ण हरी. गेली पस्तीस वर्ष त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर आम्ही नंबरला चालवतो, पण आज आम्ही नंबरला चालत नाही आणि ही वारी अविरतपणे चालू आहे. आमचे आदरणीय संस्थापक कैलासवासी शिवाजी महाराज म्हात्रे, आमचे दत्तात्रय महाराज यांच्या प्रयत्नाने आणि यांच्या आशीर्वादाने ही हा दिंडी सोहळा प्रत्येक वर्षी काल्हेर श्री काल्हेर ते आळंदी आणि आळंदी ते पंढरपूर असा हा चालू आहे. अनेक वर्षापासून ही परंपरा जपतोय. याचे कारण असं आहे की संत परंपरा सांगते आम्हाला की आम्ही कुठेतरी आमचे परमार्थ करायचा आहे, आमचा हा जीवन सुधारायचा आहे, तर संत परंपरा आम्हाला घ्यायला लागेल. आणि अनुषंगाने सर्व गोष्टी चालतात. त्यांचा त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांचा आहे, सर्व मोठ्यांचा अनुभव आहे आणि म्हणून या ठिकाणी सर्व वारकरी हे आज या काल्हेर क्षेत्रापासून तर आळंदीपर्यंत आणि आळंदीपासून तर पंढरपूर चालत आहे. वास्तविक पाहता प्रत्येकाला हा ओढ आहे माऊलींची आणि माऊली ओढ आहे पांडुरंगाची, आणि त्या अनुषंगाने तुम्ही आम्ही सुद्धा चालतोय. आम्हाला ओढ आहे ते पांडुरंगाची भेटीची आवड आहे, ते आम्हाला ती ती आवड आहे. त्या ठिकाणी भेटी आम्हाला झाली पाहिजे अशी प्रत्येकाची प्रत्येक माणसाची आवड आहे की आम्हाला तो पांडुरंग भेटावा आणि त्या त्याच्याकरता आम्ही पंढरपूरला जातो.
संस्थापक आमचे काशीनाथ महाराज वैकुंठवासी, दत्तात्रय महाराज वैकुंठवासी, आमचे माजी अध्यक्ष वैकुंठवासी परशुराम पाटील यांच्या प्रेरणेने ही दिंडी निघालेली आहे. आताचे आमचे जे अध्यक्ष आहेत छत्रपती पाटील काल्हेर, आता चालू दिंडीचे आता अध्यक्ष आहेत आमच्या मंडळाचे. ठाणे जिल्ह्यातून मला तरी वाटतं ही पहिली दिंडी अशी आहे की स्वतःच्या गावातून पंढरपूरपर्यंत पायी जाते. या दिंडीचं हे वैशिष्ट्य आहे. आणि या दिंडीचं एक असं वैशिष्ट्य आहे की कधी जवळजवळ पंढरपूरपर्यंत आमची दोनशे माणसं होतात आणि दोनशे माणसाचा विनामूल्य एक महिनाभर विनामूल्य त्यांना पायी प्रवास करण्याचा ह्या आमच्या दिंडीचा एक वैशिष्ट्य आहे की महिनाभर त्यांना पूर्ण राहण्याची जेवणाची पूर्ण व्यवस्था हे मंडळ करते, आषाढी पायी मंडळ. एक महिन्याचा हा प्रोग्राम आहे आमचा पायी चालण्याचा. विशेष करून आमची पंढरपूरला एक मोठी धर्मशाळा आहे. आपल्या भिवंडी तालुक्यातील ठाणे परिसरातील ग्रामीण लोकांना राहण्याची व्यवस्थेचं एक चांगलं ठिकाण आम्ही पंढरपूरला केलेलं आहे.
की समाज हा अधोगतीकडे चाललेला आहे आणि त्याला आपल्या धर्माचं मूळ जे काय आहे, धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, की धर्मरक्षण हे आपलं समाजाचं कार्य, हिंदू सनातन धर्म हा जागृत राहायला पाहिजे आणि त्याच्याकरता आपल्या सर्व समाजाला ते आपल्या धर्माची खरी मूळ व्याख्या कळाली पाहिजे. धर्माचं मूळ काय, धर्म हा टिकला पाहिजे. जोपर्यंत आपल्या धर्माचं बीज आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये रुजत नाही तोपर्यंत आपल्याला त्यांच्यापर्यंत पोचायचं आहे आणि समाजाला जोपर्यंत कळत नाही त्याच्याकरता आमचे आदरणीय शिवाजी बाबा असतील, दत्तात्रय बाबा असतील, यांच्या अथक परिश्रमाने आणि काल्हेर ते आळंदी, आळंदी ते पंढरपूर असा हा सोहळा का पंढरीची वारी आहे माझ्या घरी आणि कन करी तीर्थव्रत, की पंढरपूर जे असं आहे का पंढरपूर हे जीवाचं उद्धार करणार असं एक नाही, भूवैकुंठ पंढरपूर आणि भूवैकुंठ हे सर्वात वैकुंठाला आपण देवाच्या घरी आपण म्हणतो वैकुंठ धाम हे वेगळं आहे आणि इथे जो पंढरपूर आहे या वैकुंठ धामामध्ये गेल्याच्यानंतर अवघे जेणे पाप नाशे ते असे उभे पंढरी आहे, ज्याच्यामुळे पंढरीला गेल्याच्या नंतर पापाचा तात्काळ नाश होतो, असे असणारे पांडुरंग परमात्मा या प्रत्येक जीवांचा उद्धार व्हावा हीच आमची भावना या मंडळाची आहे. आणि एवढं बोलून आमचे दोन शब्द संपवतो. जय हिंद.